अचानक कलेक्टर विशालची गाडी चहावाल्याच्या दुकानासमोर थांबली. ते पाहून चहावाला घाबरला. कलेक्टर विशाल गाडीतून खाली उतरला आणि चहावाल्याजवळ जाऊन म्हणाला, संतोष चहावाला कुठे आहे? चहावाला म्हणाला, कोण संतोष? साहेब, मी त्याला ओळखत नाही. कलेक्टर विशाल म्हणाला, अरे तोच संतोष जो तुझ्या अगोदर इथे चहाचे दुकान चालवत होता. तेव्हा चहावाला म्हणाला, साहेब, तो तर पाच वर्ष अगोदरच इथून आपल्या गावी निघून गेला. तेव्हापासून मीच इथे चहा विकतो. हे ऐकून कलेक्टर विशालच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव आले. विशाल म्हणाला, गावी गेले? तू सांगू शकतोस ते गावी का निघून गेले? चहावाला म्हणाला, मला माहीत नाही साहेब, मी त्यांना विचारलं नाही. मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा ते खूप आजारी होते. वाढून एकदम हाडांचा सापळा झाला होता. मला हे दुकान विकून ते निघून गेले. हे ऐकून विशालचे हृदय जोरजोरात धडकू लागले. त्याला स्वतःवरच खूप राग येत होता की मी खूप उशीर तर केला नाही ना? एवढा चांगला माणूस एवढ्या लवकर या जगाला सोडून नाही जाऊ शकत. असा विचार करत विशाल तिथेच एका जुन्या खुर्चीवर बसला. चहावाला म्हणाला, साहेब, चहा बनवू का? विशालने स्वतःचं अंग त्या खुर्चीवर टाकून दिलं होतं. त्याने डोळे बंद केले आणि म्हणाला, तीन बनवा दादा. चहावाल्याला समजलं की साहेब आपल्या ड्रायव्हर आणि बॉडीगार्डसाठीही चहा बनवायला सांगत आहे. खुर्चीवर डोकं टेकून बसलेल्या विशालला आठवू लागलं की दहा वर्षांपूर्वी तो इथे याच टपरीवर उपाशी आणि तहानेने व्याकुळ होऊन बसला होता. तेव्हा संतोष काका त्याला म्हणाले, काय झालं बाळा, खूप उदास दिसत आहेस, चहा बनवू का? तेव्हा तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला होता, काका, माझ्याजवळ पैसे नाहीत. त्याच्या डोळ्यातलं पाणी पाहून संतोष म्हणाले होते, पैसे नाही घेणार, तू उपाशी पण दिसत आहेस, चहा बनवतो, चहाबरोबर बिस्किट पण खा. चहा बिस्किट खाल्ल्यानंतरही मी तिथेच बसून राहिलो. तेव्हा संतोष काकांनी विचारलं, घरातून पळून आला आहेस का? विशालने हो म्हणून मान हलवली. संतोष काका समजावून सांगू लागले, बाळा, घरी परत जा. आई वडिलांच्या बोलण्याचा राग येऊ द्यायचा नसतो. त्यांच्या ओरडण्यातही प्रेम असतं. तो रडत म्हणाला, काका, मला आई वडील नाही आहेत. मी लहान असतानाच मला सोडून गेले. मी माझ्या मामा मामीजवळ राहतो, पण तिथे कुत्र्यासारखं आयुष्य झालं आहे.
ते माझं शिक्षण बंद करून मला कामाला लावणार आहेत. त्यांच्याजवळ खूप पैसे आहे, तरीही त्यांना पैसा हवा आहे, पण मला अजून शिकायचं आहे. संतोष काका म्हणाले, जसे पण आहेत ते तुझे आहेत. तू त्यांच्याजवळ परत जा. तू अठरा वर्षांचा लहान मुलगा आहेस. हे जग तुला भिकारी बनवेल. तेव्हा तो संतोष काकांचे पाय पकडून म्हणाला, काका प्लीज मला राहण्यासाठी जागा द्या. मी काहीतरी कामधंदा करून माझं शिक्षण पूर्ण करेन. मला खूप शिकायचं आहे, मोठा माणूस बनायचं आहे. संतोष काका म्हणाले, ठीक आहे, तू माझ्याबरोबर राहा. मी इथे शहरात एका भाड्याच्या खोलीत एकटा राहतो. माझी बायको आणि मुलं दूर गावी राहतात. विशालसाठी संतोष देव माणूस होता. एका अनोळखी मुलाला राहण्यासाठी त्यांनी छत दिलं होतं. मग तो तीन वर्ष त्यांच्याबरोबर त्या खोलीत राहिला. आजूबाजूच्या मुलांचे ट्युशन घेऊन थोडेफार पैसे कमवत होता, पण ते त्याच्या शिक्षणासाठी आणि खाण्यासाठी पुरेसे नव्हते. तरीही संतोष काकांनी त्याला आपल्याजवळ ठेवलं होतं. त्याचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर तो आय ए एसची तयारी करण्यासाठी दिल्लीला गेला होता. दिल्लीला पण त्याला संतोष काकांनी पाठवलं होतं, म्हणजे तो आपलं स्वप्न पूर्ण करू शकेल. संतोष काकांनी त्याला आपल्या एका ओळखीच्या मित्राचा ॲड्रेस देऊन सांगितलं होतं की हा व्यक्ती तुला एखादं पार्ट टाईम काम देईल, मग तू तुझं काम करत करत आपलं शिक्षण पूर्ण कर आणि तरीही कोणती समस्या आली तर मला पत्र पाठव. पैसे हवे असतील तर माग. लक्षात ठेव, तुला आता एक मोठा माणूस बनूनच परत यायचं आहे. मग सहा वर्षांच्या कठोर परिश्रमानंतर खूपच चांगल्या मार्काने आयएएस त्याने पूर्ण केलं. त्यामुळेच त्याला होम केअर मिळालं होतं. आयुष्यातलं मोठं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याने आकाशपाताळ एक केलं होतं. त्याचं या जगात कोणीच नव्हतं, पण संतोष काकांमध्ये त्याला आपल्या वडिलांची सावली दिसत होती. काही महिने ट्रेनिंगमध्ये निघून गेले. त्यानंतर त्याच्या आवडीच्या ठिकाणी पोस्टिंग करण्यासाठी काही महिने अजून निघून गेले. साहेब, चहावाल्याचा आवाज ऐकून विशालची तंद्री भंग झाली. त्याने चहाचा कप घेतला आणि चहा पिऊ लागला. आजूबाजूचे दुकानदार पहिल्यांदाच एका कलेक्टरला एका चहाच्या टपरीवर चहा पिताना पाहत होते.
चहा प्यायल्यानंतर विशालने सरकारी गाडीला परत पाठवलं आणि दुसरी भाड्याची गाडी घेऊन एकटाच संतोष काकांच्या गावाच्या दिशेने निघाला. गाडीच्या सीटवर डोळे बंद करून विशालला तो दिवस आठवला जेव्हा सात वर्ष अगोदर तो दिल्लीसाठी निघाला होता. त्यावेळी त्याला जाणीव झाली होती की संतोष काका उदास होते. ते विशालला ट्रेनमध्ये बसवण्यासाठी आले होते. रस्त्यात त्याला म्हणाले होते, तू कधीही स्वतःला एकटं समजू नकोस बाळा. तुला माहीत आहे मला मुलगा नाही. असं समज तूच माझा मुलगा आहेस आणि तुझी आईही आहे. तिला तुझ्याबद्दल सगळं माहीत आहे. तुला पाहण्यासाठी ती तुझी वाट पाहत असते. तुझ्या दोन बहिणी पण आहेत, माधुरी आणि संगीता. माधुरी आता पंधरा वर्षाची झाली आहे आणि संगीता बारा वर्षांची आहे. दोघीही तुला राखी बांधण्यासाठी तुझी वाट बघत असतात आणि एक तू आहेस माझ्याबरोबर गावी येत नाही. तिथे सगळे तुझी वाट पाहत असतात. त्यावेळी विशाल फक्त एवढंच म्हणाला होता, मी तुम्हाला शब्द देतो, ज्या दिवशी मी यशस्वी होऊन परत येईन त्याच दिवशी आईला भेटेन आणि माझ्या दोन्ही बहिणींकडून राखी बांधून घेईन. त्यांना सांगा मी एक दिवस नक्की येईन. एवढं म्हणून तो ट्रेनमध्ये बसला. जेव्हा ट्रेन चालू झाली तेव्हा संतोष काका खिडकीला पकडून पळत आले आणि म्हणाले, बाळा, तुझ्या बॅगेमध्ये डबा ठेवला आहे, भूक लागली की खाऊन घे. विशालच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ते माझी एवढी काळजी करत होते आणि मी त्यांना एक पत्रही लिहू शकलो नाही. किती स्वार्थी झालो होतो मी. मोठा माणूस होण्यासाठी आंधळा झालो होतो. तो संतोष काकांच्या घरी कधीच आला नव्हता, पण गावाचं नाव त्याला चांगल्या प्रकारे माहीत होतं. गावी पोहोचल्यानंतर तो गावातल्या लोकांना विचारत विचारत संतोष काकांच्या घरी पोहोचला. त्याने पाहिलं, दोन जुन्या खोल्यांचं घर होतं. गाई म्हशींसाठी एक शेड बनवलं होतं. तो गाडीतून उतरून सरळ घरात गेला. संध्याकाळची वेळ होती. त्यांची बायको गाईचं दूध काढत होती. त्यांची मोठी मुलगी भांडी घासत होती आणि दुसरी मुलगी अंगणात बसून भाजी चिरत होती. त्याला गाडीतून उतरून आत येताना पाहून दोन्हीही मुली आपलं काम सोडून उभ्या राहून त्याच्याकडे पाहू लागल्या. तो गुपचूप अंगणात असलेल्या खाटेवर बसला आणि म्हणाला, संतोष काका कुठे आहेत? माधुरी म्हणाली, बाबांना जाऊन चार वर्षांपेक्षा जास्त दिवस झाले.
एवढं ऐकताच विशालला खूप मोठा धक्का बसला. त्याच्या पोटात एक गोळा आला होता. कंठ दाटून आला. तोंडातून शब्द फुटत नव्हता. ज्याची भीती होती तेच झालं होतं. तो मोठा माणूस झाल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद होणारा माणूस आता या जगात राहिला नव्हता. संतोष काकांची छोटी मुलगी संगीता पळत घरात गेली. परत आली तेव्हा तिच्या हातामध्ये एक फोटो होता, ज्यामध्ये विशाल आणि संतोष काका उभे होते. ती कधी फोटोला पाहत होती तर कधी विशालला, आणि मग जोरात ओरडली, विशाल दादा. माधुरी पण तिच्या हातातला फोटो घेऊन पाहू लागली. ती ओरडून म्हणाली, आई बघ, विशाल दादा आला आहे. विशालने स्वतःसाठी दादा शब्द ऐकला तेव्हा त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तो दोन्ही हात पसरून उभा राहिला, जसं त्या दोघींना म्हणत होता, या आणि मला भेटा. तो त्यांच्यासाठी एक अनोळखी व्यक्ती होता, पण नातं भावाचं होतं, जगातलं सगळ्यात पवित्र नातं. तो या जगात एकटा होता आणि बहिणीसुद्धा भाऊ नसल्यामुळे वेड्या झाल्या होत्या. त्यामुळे पळत दोघी एकत्र भावाच्या गळ्यात पडल्या. आई पण गाईची धार काढायचं सोडून त्याच्या जवळ आली. विशालने त्यांचे पाय पकडले. आईने डोळ्यातलं पाणी पुसत त्याला उठवलं आणि आपल्या कुशीत घेतलं आणि म्हणाल्या, यायला खूपच वेळ केलास रे बाळा. माधुरीचे बाबा तुझी खूप आठवण काढत होते. त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुझी आठवण काढत होते. तो उदास मनाने म्हणाला, त्यांना काय झालं होतं? तेव्हा आई म्हणाली, पाच वर्षांपूर्वी शहरातून घरी परत येत होते तेव्हा माहीत नाही त्यांना कोणता आजार झाला होता. खूप खूप बारीक झाले होते. हाडांचा सापळा दिसत होता. खाल्लेलं काही पचत नव्हतं. एक वर्षापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणाहून औषधं घेतली, पण काहीच फायदा झाला नाही. मग एक दिवस आम्हाला सोडून निघून गेले. आई पुढे म्हणाली, ते गेल्यानंतर खूप संकटं आली. माधुरीचे दोन्हीही काका आम्हाला खूप त्रास देतात. ते म्हणताहेत घर आणि शेत त्यांच्या नावावर करा, नाहीतर मुलींचं लग्न होऊ देणार नाही. गेल्या दहा दिवसांपासून त्यांनी तर वैताग आणला आहे बाळा. ते धमकी पण देतात की मुलींचं लग्न झाल्यानंतर तसंही जमीन त्यांचीच होईल. विशाल म्हणाला, आई आता मी आलो आहे, सगळं ठीक करेन. ती भरलेल्या गळ्याने म्हणाली, यायला खूपच वेळ केलास बाळा. तो पण रडत म्हणाला, मोठा माणूस होण्याच्या नादात मला वेळच मिळाला नाही.
ती त्याच्या चेहऱ्याकडे प्रेमाने पाहत म्हणाली, मोठा माणूस झालास की नाही? तो म्हणाला, हो आई, मोठा माणूस झालो आहे. आईने विचारलं, केवढा मोठा? पोलीस एवढा मोठा की तहसीलदार एवढा मोठा? तो म्हणाला, त्यापेक्षाही मोठा. त्यापेक्षाही मोठा? ती हसून म्हणाली. तो म्हणाला, हो, त्यापेक्षाही मोठा आई, मी कलेक्टर झालो आहे. माधुरी म्हणाली, माझा दादा जिल्ह्याचा सगळ्यात मोठा साहेब झाला आहे. आई म्हणाली, अच्छा, तुम्ही लोक थांबा, मी आत्ताच येते. असं म्हणून ती घराच्या भिंतीजवळ गेली आणि आपल्या जाऊबाईंच्या घरात पाहून मोठ्या आवाजात म्हणाली, ऐकलं का माया आणि भावना, आता मी एकटी नाही, माझा मुलगा आला आहे. तुमचे नातेवाईक पोलीसमध्ये आहेत ना, मग माझा मुलगा कलेक्टर आहे. आता माझ्या शेताकडे वाईट नजरेने पाहिलं तर तुमचे डोळे काढून ठेवीन. तिच्या दोन्ही जावा तसंही भिंतीला कान लावून ऐकतच होत्या. जेव्हा माधुरीची आई बोलली तेव्हा त्या अजूनच घाबरल्या. विशालला आत्तापर्यंत जो पगार मिळाला होता तो त्याने आईच्या चरणांवर ठेवला. त्यानंतर तो निघून गेला, पण तो प्रत्येक रविवारी आपल्या घरी येत होता. त्याने ती सगळी कर्तव्य पूर्ण केली जो एक मुलगा पूर्ण करतो. आपल्या दोन्ही बहिणींची लग्न धूमधडाक्यात केली. मग आईला आपल्याबरोबर घेऊन गेला. आता आई आपल्या मुलाबरोबर राहत होती आणि त्याच्यासाठी एक सुंदर मुलगीही शोधत होती.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.